धैर्यशील मोहिते पाटील यांचे राष्ट्रवादीत प्रवेश, 2014ची पुनरावृत्ती होणार का? मोहिते पाटील कुटुंबाने सत्ताधारी भाजपला दूर लोटून तुतारी फुंकण्याचा निर्धार केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील घराणे प्रचंड नाराज झाले होते. त्याच नाराजीतून धैर्यशील पाटील यांच्या माळशिरस तालुक्यातून 1 लाखाहून अधिक मताधिक्य मिळाले होते. आता मोहिते पाटील विरोधात गेल्यामुळे निवडणुकीत कमालीची रंगत निर्माण झाली आहे. लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील यांनी विजय मिळवला होता. आता 10 वर्षांनी मोहिते पाटील कुटुंबातील धैर्यशील मोहिते निवडणुकीत उतरल्याने 2014ची पुनरावृत्ती होणार का याची उत्सुकता आहे.
राष्ट्रवादी.